नाशिक KPL Kathada premier league आयोजन नाशिक शहर अल्पसंख्याक काँग्रेसच्या वतीनं शेख हनीफ बशीर, मोईन हनीफ शेख यांच्या वतीनं बॉक्स पार्क हा क्रिकेट मॅच मुंबई नाका येथे आयोजित करण्यात आलं होतं. 8 संघांनी सहभाग घेतला होता. पहिलं बक्षीस 51,000 रुपये, दुसरं बक्षीस 31,000 रुपये असं ठेवण्यात आलं होतं. 3 दिवसांपासून क्रिकेट मॅच सुरू होते आहे. एकूण 8 संघ सहभाग घेत आहेत. Best batsman, best bowler, man of the match, man of the series सगळ्यांना ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आलेला आहे. पहिला विजेता आयेशा 11 51,000 रुपये देऊन, दुसरा RR boys आणि तिसरा विजेता आहे ग्रीन फ्लॅग पारितोषिक देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे.
शहर अल्पसंख्याक काँग्रेस यांच्या वतीने कथडा प्रीमियर लीग या सामने दरवर्षीप्रमाणे यावर्षी आमचे स्नेही आदरणीय हनीफभाई यांनी आयोजित केलेला आहे. मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो आहे. माझ्याबरोबर आदरणीय बबलू भाऊ आहेत आणि आम्ही सर्वजण त्यांना शुभेच्छा देतो. तरुणांना चांगले वळणं लागावेत आणि तरुणांची कला क्रीडेमध्ये दिसावी यासाठी हे आयोजित करण्यात आलेले खेळ आहेत. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि हनीफभाईंना विनंती करतो की असंच दरवर्षी कार्यक्रम आयोजित करीत राहा, जेणेकरून नवतरुणांना संधी मिळते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाशिक शहरामध्ये अल्पसंख्याक सेलच्या वतीने सन्मान्य हनीफभाई बशीर यांच्या मार्गदर्शनाखाली 3 दिवसापासून क्रिकेट टुर्नामेंट सुरू आहे. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये सर्वजण या ठिकाणी भाग घेत आहेत आणि हे दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी देखील हनीफभाईने आम्हाला बोलवलं होतं प्रमुख पाहुणे म्हणून, यावर्षी पण आवर्जून बोलवलं आणि खऱ्या अर्थाने त्यांचं नेहमीच जे म्हणजे स्पोर्ट्समन्स असतात त्यांना सहकार्य असतं आणि संपूर्ण वर्षभर ते विविध उपक्रम हे राबवत असतात. आम्हाला त्यांचा खूप अभिमान आहे. ते काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष आहेत. मी जे विद्यार्थी, जे खेळाडूंना आता या ठिकाणी बक्षीस मिळणार आहेत त्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करते आणि आपल्या या क्रिकेट टुर्नामेंटला हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
3 दिन से के कतड़ा KPL team का टूर्नामेंट भराया गया था. ये दूसरा साल है. ये दूसरे साल में हमारे पूरे कतड़े के, पूरे वार्ड के पूरे नौजवान, ये पूरे नौजवान यहाँ 3 दिन से मैचा खेल रहे थे. उसमें 3 दिन हमारे माइनॉरिटी कांग्रेस के तरफ से वो आयोजक रही थी और कतड़ा प्रीमियर ये जो भराया गया था, उसमें हमारे एक नंबर हमारे अतीक खतीब साहब, इनके तरफ से दिया गया वो कप और 51,000 का बख्शीश था और दूसरा हमारे बाड़ा भाऊ पाठक, इनके तरफ से दूसरा नंबर का बख्शीश था, 31,000 रुपये और एक कप। आज हमारे नौजवान कतड़े के बहुत अच्छे से खेले। 3 दिन एकदम यहाँ एकदम एक बच्चों के अंदर उत्साह था और वो उत्साह देखते हुए आते साल भी हम ऐसी बड़ा प्राइज और बड़े बड़े कप और बड़े इसमें अच्छे से और इसको अच्छा कैसा करते आएगा, बच्चों का मनोबल कैसा बढ़ेगा, उसके लिए हम पूरी पूरी कोशिश करेंगे। इतना ही कहता हूँ। जय हिंद, खुदा हाफिज, जय महाराष्ट्र। और दोनों खासदार, हमारे पूरे कांग्रेस के पूरे टीम, हमारी पूरे माइनॉरिटी की टीम में उनका और मेरे साथ हमारे फारूक भाई, अंसार भाई और आसिफ सैयद, जितने भी मेरे साथ हमारे साथ खांधे को खांधा लगा के खड़े थे, उनका मैं तहे दिल से उनको मुबारक बात भी देता हूँ और उनका शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने बहुत टाइम दिए और हमारे पूरे पत्रकार, उन्होंने भी बहुत टाइम दिए, उनका भी बहुत बहुत उनको शुक्रिया अदा करता हूँ और मेरे दो लफ्ज़ ख़त्म करता हूँ। जय हिंद, खुदा हाफिज, जय महाराष्ट्र।
प्रमुख पाहुणे खासदार शोभा बच्छाव, खासदार राजाभाऊ वाजे, डॉक्टर दिनेश बच्छाव, अतिक खातीब, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब पाठक, श्रमिक सेना कार्याध्यक्ष ॲडव्होकेट MQ Syed, Farooq Shaikh, advocate Ansar Syed, Shamsuddin Shaikh, Haji Rafiq Shaikh, Farooq Qureshi, Isaq Qureshi, Abdul Baba, Zubair Azmi, Fazal Shaikh, Dawood Shaikh, Gani Shaikh, Bablu Syed, Alfahan Asmi, Yahya Khan, Babu Pathan यांच्यासह खेळाडू उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक।